देशातील गरजू गरीब नागरिकांना हक्काचे व मोफत रेशनिंग कार्डचे धान्य उपलब्ध व्हावे यासाठी सरकारने अनेक मोठी पावले उचलली. याचाच एक भाग म्हणजे one nation one ration card सारखी डिजिटल प्रणाली सुरू झाली. त्यामुळे एका शहरातून दुसऱ्या शहरात रोजगारासाठी जाणारे रेशन कार्ड धारक आता कुठूनही रेशनिंग धान्य घेऊ शकतात. रेशन संबंधित माहिती तुम्हाला घर बसल्या अँड्रॉइड मोबाईलवर मिळू शकते. यासाठी मेरा रेशन ॲप डाउनलोड करणे गरजेचे आहे. परंतु या ऑनलाईन प्रणालीची नागरिकांना फार माहिती नसल्याने स्थलांतरित झालेली कुटुंब आजही हक्काच्या रेशनिंगपासून वंचित राहतात. मोखाडा तालुक्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतमजूर, वीटभट्टी कामगार आणि इतर मजुरांसाठी पावसाळ्यातील 4 महिन्यांची शेतीची कामे संपली की पोटाची खळगी भरण्यासाठी शहराकडे धाव घ्यावी लागते. अशा वेळी शिधापत्रिकेवर असणारे धान्य ते घेऊ शकत नाहीत. परंतु या सगळ्यांनी मेरा रेशन ॲपवरून अर्ज केल्यास स्थलांतरित झालेल्या नागरिकांसाठी रेशन दुकान बदलून आपापल्या शिधापत्रिकेवर असणारे धान्य मिळणार असल्याने देश पातळीवर one nation one ration card ही सुविधा परिणामकारक ठरेल असे बोलले जाते. संपूर्ण देशभरात वन नेशन वन रेशन ही संकल्पना राबवली जाते. या अंतर्गत आता शिधापत्रिका धारकांना सोय व्हावी यासाठी मेरा रेशन हे मोबाईल ॲप तयार करण्यात आले असून मोबाईल ॲपद्वारे शिधापत्रिका धारकांना रेशन दुकान बदलण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. शिवाय त्याचवेळी नवीन रेशन कार्डसाठी सुद्धा अर्ज करता येणार आहे. यामुळे नवीन रेशन कार्ड काढून देतो, एवढे पैसे द्या अशा दलालांना चाप बसू शकतो. मात्र अशा एकना अनेक महत्त्वपूर्ण योजनांची कार्यालयीन कर्मचारी व दलालांच्या फायद्यासाठी प्रभावीपणे अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. कामासाठी परगावी स्थलांतरित झालेल्या नागरिकांना शासनाच्या वन नेशन वन रेशन योजनेची माहिती नसल्याने स्थलांतरित झालेल्या नागरिकांना 2 ते 3 महिन्यांतील रेशन मिळण्यावर पाणी सोडावे लागते. नवीन ॲप राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राद्वारे तयार करण्यात आले असून देशातील प्रत्येक नागरिक हे ॲप आपल्या मोबाईलवर, फोनवर डाउनलोड करू शकतो. अँड्रॉइड मोबाईलद्वारे गुगल प्ले स्टोअरच्या माध्यमातून हे ॲप डाउनलोड करता येणार आहे. त्यामुळे नंतर पुढील प्रक्रिया करण्यासाठी लाभार्थ्यांना वेळोवेळी सूचना देऊन रेशन दुकान बदलणे किंवा रेशन कार्डचा अर्ज दाखल करता येणार आहे. आतापर्यंत एकाही रेशन कार्ड धारकाने या योजनेचा लाभ घेतला नाही. आम्ही योजनेचा नागरिकांपर्यंत प्रचार आणि प्रसार पण केलेला नाही, असे UP Deshmukh, पुरवठा अधिकारी, तहसील कार्यालय मोखाडा यांनी यावेळी सांगितले.